तर नमस्कार मित्रांनो, बिग बॉसचा आजचा एपिसोड यायच्या आधी आपल्या हातात काही वोटिंग ट्रेंड्स आलेले आहेत आणि या वोटिंग ट्रेंड्समध्ये ॲक्च्युली खूप मोठा बदल झालेला आहे. मी ज्या पद्धतीने तुम्हाला काल वोटिंग ट्रेंड्स सांगितले होते आणि तुम्ही पाहिले देखील असतील, तर त्यामध्ये एक बदल झालेला आहे. तो कसा झालेला आहे आणि काय झालेला आहे ते मी सांगणार आहे. पण हे पण तुम्हाला सांगणार आहे, काही जणांना काय आहे ना, आता सूरज चव्हाणचे खूप मोठे फॅन फॉलोइंग आहे, पण काही जणांना जे आहे ना वोटिंग करता येत नाही. तर वोट कसं करायचं ते देखील मी सगळ्या शेवटी तुम्हाला सांगणार आहे. अगोदर मी तुम्हाला वोटिंग ट्रेंड जो आहे तो कसा आहे, कोण वरी आहे, कोण खाली आहे, कोण मध्ये आहे, कोणाची पोझिशन जी आहे चेंज झालेली आहे, ते सगळं मी तुम्हाला सांगणार आहे. पण त्याआधी जर तुम्ही या व्हिडिओला लाईक केलं नसेल तर व्हिडिओ नक्की लाईक करा आणि आपल्या चॅनल देखील नक्की सबस्क्राईब करून घ्या. तर मित्रांनो, आपण सगळ्यात शेवटीपासून सुरुवात करूया. ते सगळ्यात शेवटी कोण आहे, तर सगळ्यात शेवटी आहेत पुरुषोत्तम दादा पाटील. कालच्या याच्यामध्ये देखील ते सगळ्यात शेवटीच होते. आणि पुरुषोत्तम दादा पाटील यांना सपोर्ट का कमी मिळत आहे, तर त्यांची घरामध्ये जास्त इन्व्हॉल्वमेंट नाही आहे. थोडीफार त्यांनी एक नोकझोक झाली होती अरबाजबरोबर, पण त्यांची फॅन फॉलोइंग जास्त नसल्यामुळे त्या कारणामुळे त्यांना काही वोटिंग जास्त होत नाही आहे. पण जर पुरुषोत्तम दादाचे तुम्ही फॅन असाल तर तुम्हाला मी सांगणारच आहे की कसं वोट करायचं आणि तुम्हाला जर वोटिंग जमत नसेल तर ते कसं करायचं ते मी सगळ्यात शेवटी सांगतो. त्याच्यानंतर 5 नंबरला आहे योगिता चव्हाण. योगिता चव्हाण ॲक्च्युली 3 का 4 नंबरला होती काल, कारण ती एका कलर्सची फेस आहे आणि खूप मोठं नाव आहे, त्याच्यामुळे तिला वोटिंग होत होतं. पण सुरुवातीला तिला वोटिंग झाले, त्याच्यानंतर तिला वोटिंग जास्त होत नाहीत आणि ती घरामध्ये जास्त इन्व्हॉल्वमेंट तिची दिसत नाही आहे किंवा जास्त काही तिच्यावर कॅमेरा येत नाही किंवा काही करत नाही ती, तिच्यामुळे कुठेतरी ती एक पडद्याच्या मागं गेलेली आहे. इतर सदस्य जेवढे उठून दिसत आहेत, जेवढे सदस्यांची इन्व्हॉल्वमेंट दिसत आहे, तेवढी कुठेतरी योगिताची दिसत नाही आहे. तिची फॅन फॉलोइंग चांगली आहे, तिला लोकं चांगली ओळखत आहेत, त्यामुळे तिला वोटही होईल, पण ती घरामध्ये जास्त इन्व्हॉल्वमेंट असताना तिची काही दिसत नाही आहे आणि स्टँड घेताना देखील जास्त कुठं दिसत नाही आहे. ती कालच्या एपिसोडमध्ये बघायला गेलं तर पूर्णपणे गायबच होती, कुठे ती दिसत नव्हती, त्याच्यामुळे तिला कुठेतरी वोटिंग आता कमी होतं आहे आणि ती 5 नंबरवर गेलेली आहे. त्याच्यानंतर नंबर 4वर आहे वर्षाताई उसगावकर. आता यांना देखील वोटिंग जी आहे ती ठीकठाक होत आहे. त्यांची जी फॅन फॉलोइंग आहे ती कुठेतरी एक एजेड लोकं जे आहेत ते त्यांना वोट करत आहेत किंवा ते जे आहेत त्यांना पसंत करत आहेत. आता जर या एजेड लोकांचं बोलायचं झालं तर त्यांना एवढं माहिती नाही की वोटिंग कसं करायचं. इथं देखील हाच मुद्दा येतो शेवटी की वोटिंग कशी करायची हे भरपूर जणांना माहिती नाही आहे. आता असं होतं की गावाकडचे जे लोक आहेत त्यांना माहिती नाही की वोटिंग कसं करायचं, एजेड लोक आहेत त्यांना माहीत नाही की वोटिंग कसं करायचं. आणि जे जसं की अंकिता आहे, यांची जी फॅन फॉलोइंग आहे ती एक मॉडर्न आहे किंवा त्यांना सगळं माहिती आहे, त्यामुळे तिला वोटिंग जास्त होते. यांना पण वोटिंग जास्त होऊ शकते वर्षाताईला, पण कुठेतरी माहिती नसल्यामुळे वोटिंग कमी होते आणि ती 4 नंबरला आहेत. त्याच्यानंतर 3 नंबरला आहे अंकिता वालवलकर. आता याची देखील फॅन फॉलोइंग खूप जास्त आहे, त्यामुळे हिला वोटिंग होतं आहे. आणि जे वोट आहेत ते म्हणजे जे कोणी तिला फॉलो करत आहेत, जे कोणी तिचे फॅन आहेत, त्यांचे जे वोटिंगमध्ये ते कन्वर्ट होत आहेत. बाकीच्यांचं तसं होत नाही. काही काही जणांचं जसं की सूरज आहे, त्याची जी फॅन फॉलोइंग आहे ती वोटिंगमध्ये कन्वर्ट होत नाही आहे. किंवा वर्षाताई आहेत त्यांचे देखील जे फॅन आहेत ते वोटिंगमध्ये त्यांचा कन्वर्ट होत नाही आहे, कारण त्यांना माहीत नाही कसं वोट करायचं. मी ते सगळ्या शेवटी तर सांगणारच आहे. त्याच्यानंतर सगळ्यात आता शॉकिंग इथं होतंय की धनंजय पवार जे आहेत ते 1 नंबरला होते, आता ते 2 नंबरला गेलेले आहेत. कारण धनंजय पवार यांची जी फॅन फॉलोइंग आहे त्यांना माहिती आहे वोटिंग कसं करायचं आणि ते वोट करत आहेत. आणि आता काय झालं ना की सूरजची जी फॅन फॉलोइंग आहे ती वाढलेली खूप जास्त आहे. त्याला जरी म्हणजे त्याला कोणी फॉलो करत नसले तरी त्याचं एक त्याचं विनम्रता जी आहे ती घरामध्ये दिसते. त्याचं जे म्हणतो ना आपण एक की घरामधलं वागणं जे आहे ते खूपच म्हणजे लोकांना भावतंय, त्याच्यामुळे कुठेतरी लोकं त्याला जास्त वोट करत आहेत. एक असा गरीब बिचारा मुलगा आहे, म्हणजे आपल्या गावातून आलेला मुलगा आहे, शेतातून आलेला मुलगा आहे, त्याला घरामध्ये एवढं काही जमत नाही तरी पण तो त्याचा बेस्ट देतोय आणि त्यांना पुढं जावं म्हणून लोकं त्याला जास्तीत जास्त वोट करत आहेत. त्याच्यामुळे कुठं इथं कुठंतरी असं झालं आहे की सूरजला आता 1 नंबरची वोटिंग मिळायला लागलेली आहे. आणि जर सूरजची जी वोटिंग आहे, जी फॅन फॉलोइंग आहे ती जर वोटिंगमध्ये कन्वर्ट झालं तर सूरजला जे मिळणार आहेत वोटिंग ते खूप जास्त असणार आहे धनंजय पवार यांच्यापेक्षा पण जास्त. कारण इमोशनली लोकं सूरजसोबत जास्त कनेक्ट झालेले आहेत, त्यामुळे त्याला वोटिंग आता जास्त व्हायला लागलेले आहे. आणि 2 नंबरला धनंजय पवार जे आहेत DP दादा ते आलेले आहेत. आता मी तुम्हाला सांगतो आता याच्यामध्ये जे काही 6 सदस्य आहेत ते तुम्हाला सांगितलं मी वोटिंग ट्रेंडमध्ये कोण कसं आहे. वोटिंग ट्रेंड अजून चेंज होऊ शकतात, उद्या तुम्ही 12 वाजेपर्यंत काहीतरी वोटिंग करू शकता तिथे. आता मी तुम्हाला सांगतो की वोटिंग कशी करायची. तर कॅमेरामॅन जरा इकडे या, मी तुम्हाला मोबाईलमध्ये कसं ते सांगतो. तर या इकडे. तर मित्रांनो तुम्हाला काय करायचं आहे, जिओ सिनेमा हे जे ॲप आहे ते पहिल्यांदा तर डाउनलोड करून घ्यायचं तुमच्या मोबाईलमध्ये, ॲप स्टोअरवरून असो किंवा तुमच्याकडे आयफोन असेल तर प्ले स्टोअरवरून तुम्ही डाउनलोड करू शकता. आणि डाउनलोड झाल्यानंतर तुम्हाला काय करायचं, ओपन करायचं आहे जिओ सिनेमा. त्याच्यानंतर अशा पद्धतीचं तुम्हाला इंटरफेस दिसेल, हे सुरुवातीचं इंटरफेस आहे. त्याच्यानंतर आता तुम्हाला इथं खूप सारे जे हे आहेत ना, हे शोज दिसतील, चॅनलची नावं दिसतील, खूप काही इथं तुम्हाला दिसेल. पण तुम्हाला काय करायचं आहे, खाली स्क्रोल करत जायचं आहे, खाली खाली यायचं इथं. आता लांब खाली आल्यानंतर तुम्हाला इथं एक ऑप्शन दिसेल, हे बघा इथं वोट प्ले आणि विन असं ऑप्शन दिसेल. तर याच्यामध्ये तुम्हाला वोटिंगचं ऑप्शन दिसेल. हे बघा इथे रितेश देशमुख आहे आणि खाली वोट नावचं ऑप्शन आहे, म्हणजे वोट करा तुमच्या आवडत्या सदस्याला वाचवण्यासाठी. तर तुम्हाला काय करायचं, सिम्पली याच्यावरती क्लिक करायचं आहे. याच्यानंतर हे कट करून टाका इथून आणि इथे तुम्हाला काय होईल, आता यांची फेस दिसतील. आता बघा इथे तुम्हाला 6 जण जे नाव आहेत ते दिसतील तुम्हाला. अंकिता दिसेल, धनंजय पवार दिसत आहेत, पुरुषोत्तम दादा दिसत आहेत, सूरज, वर्षाताई आणि योगिता. आता तुम्हाला काय करायचं आहे, ज्याला कोणाला तुम्हाला वोट करायचं आहे त्याला तुम्हाला एकदा सिलेक्ट करायचं आहे. आता मला समजा सूरजला वोट करायचं आहे तर मी त्याला सिलेक्ट केलं आणि वोट नाव करायचं आहे. आता इथे बघा thank you for voting. अशा पद्धतीने तुम्ही अजून वोट करू शकता. अशा पद्धतीने तुम्ही 99 वेळेस वोट करू शकता. म्हणजे तुम्ही असं नाही की फक्त सूरजलाच वोट करू शकता, असं पण नाही आहे. तुम्ही नंतर वर्षाताईंना जर वोट करायचं असेल तर तुमचे काही 2-4 वोट त्यांना देखील देऊ शकता, वोट नाव करा. त्याच्यानंतर योगिताला जर तुम्हाला वोट द्यायचं असेल तर तुम्ही योगिताला देखील देऊ शकता. म्हणजे समजा 99 वोट आहे तर तुम्हाला काय करायचं, तिथं 40 वोट समजा सूरज द्यायचे आहेत, 10 वोट वर्षाताईंना द्यायचे आहेत, राहिलेले जे 30-40 वोट आहेत ते योगिताला. अशा पद्धतीने तुम्ही जे तुमचे वोट आहेत ते तुम्ही डिस्ट्रीब्यूट देखील करू शकता, तुमच्या हिशोबाने ते करू शकता. म्हणजे अशा पद्धतीने तुम्ही 99 वोट देऊ शकता.
तर मित्रांनो, आता तुम्ही वोटिंग कशी करायची तर पाहिलंच आहे, पण तुमचं वोट कोणाला तुम्ही दिलं आहे, दिलं असेल तर, आणि नसेल दिलं तर तुम्ही कोणाला वोट देणार आहात ते तुम्ही कमेंट करून नक्की सांगू शकता. कारण यावेळेस बिग बॉसच्या घरामधून बाहेर जाईल की नाही सदस्य त्याच्यामध्ये डाऊटच आहे, कारण यांनी वोटिंग लाईन देखील सुरू केलेली आहे. कारण मोस्टली असं होतं की वोटिंग लाईन सुरूच होत नाही जर बिग बॉसच्या घरातून कोणाला बाहेर काढायचं नसेल तर, पण यावेळेस काढू शकतात, हे कुठेतरी चान्स आहे, म्हणजे 1% 2% म्हणू शकतो. कुठेतरी असं वाटतं की बिग बॉसच्या घरातून बाहेर एखादा सदस्य जाऊ शकतो, कारण यांनी वोटिंग लाईन देखील सुरू केलेली आहे. पण असंही होऊ शकतं वोटिंग लाईन तर फक्त असेच स्टार्ट करून दिली असेल त्यांनी, त्यामुळे कोणीच घराबाहेर जाऊ शकत नाही असं देखील होऊ शकतं. पण तुम्हाला जर कोणाला वोट करायचं असेल तर त्या अशा पद्धतीने तुम्ही वोट करा जसं मी तुम्हाला सांगितलेलं आहे. आणि जर तुम्हाला वोट करायचं असेल तुम्ही कोणाला वोट करणार आहात ते देखील सांगा, आणि तुम्हाला घराबाहेर घालवायला कोणाला आवडेल म्हणजे या 6 सदस्यांपैकी ते देखील तुम्ही कमेंट करून नक्की सांगू शकता. आणि आपण लवकरच भेटू रात्री. आजचा जो एपिसोड आहे त्याचा रिव्ह्यू करूयात, आपण सोबत लाईव्ह येणार आहोत, त्यामुळे आपण 10 ते 20 मिनिटात म्हणजे एकदा 10 वाजता आपला जो एपिसोड संपला की लगेच 10-20 मिनिटात आपण लाईव्ह येणार आहोत. त्यामुळे तिथं तुम्ही लगेच या, आपल्यासोबत कनेक्ट व्हा, आपण तिथं मस्तपैकी गप्पा मारूयात. काय काय आजच्या बिग बॉसच्या एपिसोडमध्ये होणार आहे ते देखील पाहूयात, कारण आज भरपूर राडा झालेला आहे. आर्या आज खूप जास्त भडकलेली आहे, तिने डायरेक्ट जान्हवी आणि तिची डायरेक्ट फाईट झालेली आहे. आता तिथं हातापाई झाल्यामुळे बिग बॉस घराच्या बाहेरून काढते का कोणाला, आर्याला किंवा जान्हवीला, ते देखील पाहायला मजा येणार आहे. त्याशिवाय आज अंकिता पुन्हा एकदा रडलेली आहे, तिला भांडी घासायचे नाहीत. काय नेमकं या आजच्या एपिसोडमध्ये झालेलं आहे ते आपण पूर्ण पद्धतीने डिकोड करूयात आजच्या एपिसोडच्या रिव्ह्यूमध्ये. तर भेटूयात लवकरच 10 वाजून 10 किंवा 20 मिनिटांनी. तोपर्यंत बघत राहा बिग बॉस मराठी आणि आपला चॅनल पण. आणि तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ नक्की लाईक करा आणि आपल्या चॅनल देखील नक्की सबस्क्राईब करा.